श्रावणी सोमवार निमित्त श्री क्षेत्र कुंडेश्वर येथे दर्शनासाठी जात असलेल्या महिला भाविकांच्या पिकअप गाडीला झालेल्या भीषण अपघातात बारा महिलांचा मृत्यू झाला होता. आज त्या सर्व महिलांचा पाईट पापळवाडी येथे एकत्र दशक्रिया विधी पार पडला. अत्यंत दुःखद अंतकरणाने मुसळधार पावसात हजारोंच्या संख्येने उपस्थित नागरिकांनी महिलांना अखेरची भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करण्यात आली. खेड तालुक्यात पहिल्यांदाच घडलेल्या या भीषण अपघातात पापळवाडी गावातील बारा महिलांचा मृत्यू झाल्याने संपूर्ण तालुका या घटनेने हळहळला होता. चालकाचे नियंत्रण सुटल्याने हा अपघात घडला होता. या अपघातातील महिलांचा दशक्रियाविधी भामा नदी तीरावर पार पडला. मुसळधार पाऊस असूनही हजारो नागरिकांनी उपस्थिती लावली होती. या अपघातातील काही जखमी महिलांवर अजूनही रुग्णालयात उपचार सुरू आहेत.
मदत या कुटुंबियांना दिलेली आहे. कृपया भानुदासजी पडवळ यांना विनंती आहे, आपण माईकशी संपर्क साधायचा आहे आणि सर्व कुटुंबियांना विनंती आहे, कृपया आपण फोटो घेऊन जायचं आहे. आदरणीय राष्ट्रवादीचे नेते विशाल भाऊ तुडवे यांनी एक हजार रुपये मदत या ठिकाणी सुपूर्द केलेले आहे. सर्व काकस्पर्श झालेले आहेत. सावंत परिवारातील कुटुंबियांना विनंती आहे, कृपया आपण आदरणीय मातोश्रींची प्रतिमा नेण्यासाठी समोर यायचं आहे. या ठिकाणी शरदभाऊ गुटे पाटील मित्र परिवाराच्या वतीनं दवाखान्यामध्ये एक लाख वीस हजार रुपये मदत आणि आज या ठिकाणी पन्नास हजार रुपये शरदभाऊ गुटे पाटील यांच्या वतीनं मदत या कुटुंबियांना दिलेली आहे. सुमित्रा दशरथ गारगोटे यांनी पाच हजार रुपये मदत या ठिकाणी दिलेली आहे. सचिन सावंत शिवमुद्रा प्रतिष्ठानचे अध्यक्ष यांनी पाच हजार रुपये मदत दिलेली आहे. पप्पू शेठ राणे यांनी पाच हजार रुपये मदत या ठिकाणी दिलेली आहे. भानुदास बंदावणे यांनी दोन हजार रुपये मदत या कुटुंबियांना दिलेली आहे. कुंदा डावरे आणि जनाबाई डावरे यांनी.